न्यूज जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ गेल्या महिनाभरापासून नांदेड जिल्ह्यातील तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस एवढे असून हो त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचे दिसून येत आहे यातच अर्धापूर तालुक्यातील लतीपूर बेचिराक येथील दिग्विजय निळेकर यांची शेती असून त्यांनी तीन हजार केळीच्या झाडांची लागवड केली होती या झाडांना फळ लागून घड पडायची वेळ आली आहे तीव्र उन्हामुळे पाणी कमी पडत आहे त्यामुळे या झाडांची नासधूस होत आहे ही झाडं वाळून जात आहेत झाडं दांड्यातून वाळून कोलमडून पडत आहेत आधी अशी लागवड करून पाच लाख रुपयांचे उत्पन्न शेतकऱ्याला मिळत होतं मात्र यावर्षी एवढं सुद्धा उत्पादन येईल की नाही अशी शेतकऱ्याला चिंता पडलेली आहे या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून आता शासनाने काहीतरी नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करत आहेत माझं नाव दिग्विजय दिलीप निळेकर आहे मी लतीफपूर बेचिराग तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड इथे माझी शेती आहे आम्ही तीन हजार केळीचे झाडं या ठिकाणी लागवड केली होती त्या तीन हजार झाडांवरती आत्तापर्यंत दोन अडीच लाख रुपये खर्च झालेला आहे आता या ठिकाणी केळीला फळ लागायची आणि त्याचा आता घड पडायचा वेळ आलेला आहे मात्र यावेळेला आम्हाला पाणी कमी पडत असल्यामुळं या झाडांची नासधूस होत आहे या झाडांचं व हे सगळे झाडं वाळून जात आहेत झाडं बऱ्याचदा दंड्यातून वाळून प कोलमडून पडत आहेत याच्यामुळे आमचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे ज्या केळीचे आम्हाला किमान पाच लाख रुपये तरी व्हायचे तेवढेही पैसे होतील की नाही अशी आता आम्हाला शंका वाटत आहे उन्हा काय जाणवलं उन्हाचा खूप जास्त फटका बसला ह्याला पाणी कमी पडत आहे आम्हाला त्याच्यानंतर लाईट बरोबर चालत नसल्यामुळं त्याच्यात अजून अडचण येते की आम्हाला वेळेवर पाणी देता येत नाही ह्याला आता काही खतांची वगैरे व्यवस्थापन आहे ते खत सुद्धा आम्हाला सोडता येत नाही आणि आपण बघू शकता की शेतामध्ये झाडाचे पानं कशाप्रकारे वाळलेले आहेत दंडे कोलमडून पडत आहेत केळीचे पूर्ण झाडच्या झाड गरजदा कोसळून पडत आहे उन्हामुळं जेवढं ह्या सगळ्या गोष्टी उन्हामुळं येत आहेत आणि उन्हामुळं ह्या सगळ्या गोष्टीचं आमच्या केळीच्या पिकाचं एवढं मोठं नुकसान होत आहे हे सगळं करपाकरपी सगळी उन्हामुळं होती उन्हानी या उन्हाची तीव्रता लक्षात घेता व शेतकऱ्याचं होणारं नुकसान लक्षात घेता याच्यासाठी शेतकऱ्याला काही ना काही नुकसान भरपाई द्यावी अशी माझी शासनाला विनंती आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी